नमस्कार मित्रांनो, राज्य शासनाकडून आज शेतकरी आणि नागरिकांसाठी एक दिलासादायक निर्णय घेण्यात आलेला आहे. नागरिकांना आपल्या घराचे स्वप्न पूर्ण करण्यासाठी जमीन खरेदी करणार किंवा भूखंड खरेदी करताना विना येणे जमीन खरेदी करत असताना खूप मोठ्या अडचणी येत होत्या. शहरी भागात किंवा ग्रामीण भागात घर बांधणे, विहीर खोदाई किंवा गाईचा गोठा यासारख्या कामासाठी रस्त्यालगत एखादी जागा असावी यासाठी एक गुंठा खरेदी करणे आवश्यक असते. पण शासनाच्या तुकडाबंदी कायद्यामुळे 10 गुंठेच्या आत खरेदी करता येत नव्हती. कमीत कमी 11 गुंठे खरेदी करावी लागत होती. तो आता काल अधिवेशनामध्ये बावनकुळे यांनी निर्णय घेऊन तुकडाबंदी कायदा रद्द करण्यात आलेला आहे. आता याचा लवकरात लवकर मंत्रिमंडळापुढे हा ठराव मांडून कायद्यात रूपांतर केले जाणार आहे. या निर्णयाचा फायदा ग्रामीण भागात सुद्धा होणार असून ग्रामीण भागात वडिलोपार्जित जागेत एकाचे दोन, दोनाचे चार असे घरे झालेले असल्यामुळे राहण्याच्या जागेत दाटी झाल्यामुळे त्यांना आपल्या कुटुंबासाठी नवीन घर बांधणे आवश्यक असते. त्यासाठी त्यांना गावालगतची जमीन आवश्यक असते. मग ते गावालगत जमीन एक गुंठा खरेदी करणे आवश्यक असते. पण तुकडाबंदी कायद्यामुळे एक गुंठा जमीन ही खरेदी करता येत नव्हती. पण आता हा कायदा रद्द झाल्यामुळे शेतकऱ्यांना तसेच नागरिकांना याचा खूप मोठा फायदा होणार आहे. याचा सर्वात जास्त फायदा शहरी भागात होणार असून ग्रामीण भागातील गेलेली कुटुंबे त्यांना घर खरेदी करण्यासाठी एक गुंठा जमीन खरेदी करायची असते. पण तुकडाबंदी कायद्यामुळे एक गुंठा जमीन खरेदी करता येत नव्हती. त्यांना आता खूप मोठा फायदा होणार आहे. या कायद्यासाठी 15 दिवसात SOP तयार केली जाणार आहे. यासाठी एक समिती नेमण्यात येणार असून यामध्ये महसूल विभाग, नगरविकास विभाग, जमाबंदी आयुक्त यांच्या प्रमुख अधिकाऱ्याची ही समिती नेमण्यात येणार असून 15 दिवसाच्या आत SOP तयार करण्यात येणार आहे. हा अधिवेशनातला निर्णय हा सध्या फक्त निर्णय असून याचे कायद्यात रूपांतर करण्यासाठी हा निर्णय मंत्रिमंडळाच्या बैठकीत प्रस्ताव मांडून यावर कायद्यात रूपांतर केले जाणार आहे. या राज्य शासनाच्या निर्णयामुळे राज्यातील नागरिक आणि शेतकऱ्यांना या निर्णयामुळे खूप मोठी सुविधा निर्माण होणार आहे. धन्यवाद.